तर नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Mitra या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यामध्ये 15 सप्टेंबरपासून 10,000 पोलीस भरतीची प्रक्रिया जी आहे ती सुरू होणार आहे. तर गृह विभागाने 2024 ते डिसेंबर 2025पर्यंत पोलिसांची रिक्त पदे भरण्यास जी आहे ती मान्यता दिलेली आहे. पण सध्याचा कडक उन्हाळा आणि जूनमध्ये सुरू होणारा पावसाळा यामुळे पोलीस भरतीची मैदानी चाचणी गणेश उत्सवानंतर म्हणजेच साधारणतः 15 सप्टेंबरपासून सुरू होईल, अशी जी माहिती आहे ते राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक कार्यालयातील सूत्रांनी सांगितलेली आहे. तर पुढे पहा, 2024 आणि डिसेंबर 2025पर्यंत रिक्त होणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांची एकूण 10,000 पदांची भरती यावेळेस होईल असंही त्यांनी सांगितलं. राज्यात मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा केला जातो. यंदा 27 ऑगस्ट रोजी गणरायाचे आगमन होणार असून 6 सप्टेंबरला विसर्जन मिरवणुका निघतील. त्यानंतर पोलीस भरतीची प्रक्रिया जी आहे ते मित्रांनो सुरू करण्याचे नियोजन गृह विभागानं केलं आहे. आगामी 10,000 पोलीस भरतीसाठी राज्यातून अंदाजे 12 ते 13 लाख अर्ज येणार आहेत. पण सध्या तापमान खूप असल्याने आणि पुढे पावसाळ्यामुळे मैदानी चाचणी घेता येत नसल्यामुळे गणेश विसर्जनानंतर भरती प्रक्रिया जी आहे ते सुरू होणार आहे. तर संभाव्य भरतीचं जे नियोजन आहे ते काही अशा प्रकारचं आहे. तर एकूण जे पदभरती होणार आहे मित्रांनो ते 10,000 होणार आहे पदांसाठी आणि मैदानी चाचणीला जी सुरुवात आहे ते 15 सप्टेंबरनंतर होणार आहे. आणि अंदाजित जे अपेक्षित अर्ज आहेत तर ते कमीत कमी 11 लाखापर्यंत येऊ शकतात. भरतीसाठी एकूण जो कालावधी या ठिकाणी निश्चित करण्यात आलेला आहे तो 4 महिन्याचा आहे.